नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला या माझ्या स्क्रीनवरती तुम्ही पाहत असाल, मी एक गुड न्यूज घेऊन आलेली आहे. तुम्ही अगदी तमाम जे आपले महाराष्ट्रीयन विद्यार्थी आहेत आणि त्यांना ही अगदी खूप आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी इथे शासनाने आज, महाराष्ट्र शासनाने आज न्यूज एक हे केलेली आहे, टाकलेली आहे वेबसाईटवरती. तुम्ही पाहू शकता, ही डेट पण पाहू शकता, 18 जून 2024. इथे विषय काय दिलेला आहे? शिक्षण संचालनालय म्हणजेच उच्च शिक्षण. ओके, तर अगदी ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की उच्च शिक्षण महाराष्ट्र शासन यांच्याकडून 18 जून म्हणजे आजच त्यांनी केलेलं आहे. तर 18 जून 2024च्या अधिनियमानुसार SEBC प्रवर्गातील, म्हणजे जे कॅटेगरीतले विद्यार्थी आहेत, SEBC प्रवर्गाचे आरक्षण महाराष्ट्रातील मायनॉरिटी कॉलेज वगळता, म्हणजे जे मायनॉरिटी कॉलेजेस आहेत तर ते वगळता इतर शासकीय अनुदानित आणि विना अनुदानित शिक्षण संस्थांमध्ये लागू करण्याचे हे पत्र आहे विद्यार्थी मित्रांनो. तर खूप चांगली गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या ह्या ह्या हे जे SC SEBC जे कॅटेगरी प्रवर्गातले विद्यार्थी होते आपले महाराष्ट्रीयन, त्या विद्यार्थ्यांसाठी आता फक्त गव्हर्नमेंटचंच नाही तर म्हणजे शासकीय नाही तर अगदी प्रायव्हेटमध्ये सुद्धा, म्हणजे शासकीय अनुदानित आणि विना अनुदानित शिक्षण संस्थांमध्ये पण तो नियम लागू करण्यात आहे की त्यांना अगदी कॅटेगरी बेनिफिट देण्यात यावं, असंही त्यांनी पत्र काढलेलं आहे. तुम्ही अगदी इथं परिपत्रक पूर्णपणे अगदी डिटेल्समध्ये वाचा, म्हणजे लक्षात येईल की अगदी काय आहे ते. आणि हे आजच 18 जूनलाच हे प्रकाशित झालेलं आहे. ते विषय पण इथं तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन अधिनियम 2026 2 2024चे विद्यार्थी प्रवेशाबाबत अंमलबजावणी करण्याबाबत दिलेला आहे. आणि हा संदर्भ पण तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्य अधिनियम 24 फेब्रुवारी 2024ला हे काढलेलं होतं आणि ते आज पब्लिश करण्यात आलेलं आहे 18 जून. तुम्ही ते डेट पाहू शकता. त्याच्याबद्दल अगदी तुम्ही विषय विषय पूर्ण अगदी पाहू शकता. मी शॉर्टमध्ये तुम्हाला वाचून दाखवते की महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणून विवक्षित समाज विनिश्चित करण्याकरिता आणि अशा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांकरिता जागांच्या आरक्षणासाठी आणि लोकसेवांमधील व पदांवरील नियुक्तींसाठी पदांच्या आरक्षणासाठी ही पूर्ण अगदी तरतूद करण्यात आलेली आहे महाराष्ट्र शासनाद्वारे. तर अगदी ही पूर्ण नोटीस आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अगदी पूर्ण झूम करून ही नोटीस वाचा. अगदी परिपत्रक काढलेलं आहे महाराष्ट्र शासनाने आजच, हे 18 जून, बघा तुम्ही तारीख पाहू शकता, हे आजच परिपत्रक निघालेलं आहे. तर खूप अगदी आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या काही विद्यार्थ्यांना माहिती नाही, जे काही आपले मराठी बांधव आहेत, SEBC प्रवर्गातील आहेत, त्या कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत, त्या त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी ही खूप शासनाने अगदी हे परिपत्रक काढलेलं आहे. हे.
तुम्ही अगदी पूर्णपणे डिटेल्समध्ये वाचा, म्हणजे लक्षात येईल. अगदी हे पूर्ण जवळजवळ 7 पेजेसचं आहे हे, तर पूर्ण अगदी डिटेल्समध्ये तुम्ही वाचल्यावर लक्षात येईल. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना ह्याच्याबद्दल अगदी डाऊट आहे किंवा आणखीन काय लक्षात आलं नसेल तरी नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता. अगदी ही खूप आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या फ्रेंड्सला, नातेवाईकांना पण तुम्ही हे शेअर करा की जे आपले तुमचे फ्रेंड्स आहेत SEBC प्रवर्गातले, त्या विद्यार्थ्यांना अगदी अगदी उच्च शिक्षणासाठी महाराष्ट्र शासनाने अगदी 18 जून 2024च्या अधिनियमानुसार SEBC प्रवर्गाचे आरक्षण महाराष्ट्रातील मायनॉरिटी कॉलेज वगळता इतर शासकीय अनुदानित आणि विना अनुदानित शिक्षण संस्थांमध्ये हा नियम लागू करण्यात आलेला आहे आणि तो त्याचं हे परिपत्रक काढलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर खूप अगदी आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या काही विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ वाचला असेल किंवा पाहिला असेल तरी नक्की शेअर करा इतरांना पण, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल ह्या वर्षापासून म्हणजे 2024पासून. तर एवढंच या निमित्तानं आज मी हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.